घरचा तंत्र ह्या चॅनलमध्ये मित्रांनो सगळ्याचं स्वागत आहे. बघा, आज आपल्याला इथे एक वनस्पती भेटलेली आहे. ही वनस्पती औदुंबरामधली एक जात आहे. बघा, ही काळी औदुंबर आहे. आणि ह्याचे बघा तुम्हाला काळे, बघा ह्याचे लाकूड पण बघा एकदम काळ्या कलरचं आहे. इथं आपण दोन कलमं लावलेले आहेत. हे औदुंबर असं आहे, काळ्या कलरचं औदुंबर, काही ठिकाणी भुई उंबर असतो. हे पानं बघा आणि एकदम चांगल्या प्रकारे तांत्रिकमध्ये काम करतं. तर तुम्हाला तांत्रिकमध्ये याचं काय काम करायचं आहे की वशीकरणासाठी हे जर ह्या भुईउंबराचा बांधा किंवा बांडगुळ जर तुम्हाला भेटलं तर पुष्य नक्षत्र दिवशी, धनश्री नक्षत्र आणि अशा चांगल्या दिवशी आणून तुम्हाला ह्याचे बांडगुळ आणून तिची पूजा करून जर घरात भांडण होत असेल, तंटा होत असाल तर ती बांडगुळ तुम्हाला पाण्यात उघडून त्या माणसाला खायला द्यायचं आहे. पण ही वनस्पती ही पाहिजे, काळा भुई उंबर पाहिजे, काळा उंबर पाहिजे. तर दुसरी गोष्ट म्हणजे जर जनावर धार काढताना दूध देताना जरी उड्या मारीत असेल, धार काढू देत नसेल तरी पण तुम्हाला ह्याचा वापर करायचा आहे. ह्याचं धार काढायच्या आधी एक 20 मिनटानं थोडं उघडून पाणीमध्ये अगर भरड्यामध्ये हरभऱ्याने तुकडे करून जर तुम्ही खायला देता जनावराला तर जनावर एकदम मोकळ्या मनानं दूध देतं, पाना चोरीत नाही आणि भरपूर दूध देतं. तर ही काळा उंबर आहे. त्याचं पाहिजे तांत्रिक कामाला काळ्या उंबराची मुळी चांगल्या नक्षत्राला जर काढली तर भूत भैरवासा करणे कवटाल हे असलं तरी पळून जातं. एवढं ही भुई उंबर आणि काळ्या उंबर. आता ही भुई उंबर नाही, थोडा उंच उंबर आहे. भुई उंबर असे जमिनीला पसरलेला असतो. ही फक्त काळा उंबर आपल्याला भेटलेला आहे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. परत आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. चला, राम राम.